अध्याय तिसरा. अध्याय तिसरा वाचण्याचे फळ. सद्ग्रंथ श्रवणाची गोडी लागेल व संकटात रक्षण होईल. अध्याय तिसरा. अमरीशाची कथा. श्री गणेशाय नमहा. सिद्ध योग्याच्या मुखातून गुरुमहिमा श्रवण केल्याने नामधारकाला खूपच प्रसन्न वाटले. तो नामधारक मुनींना म्हणाला, हे मुने, तुम्ही माझ्या मनातील संशय पूर्णपणे नष्ट केलात. तुम्ही मला उद्धाराचा मार्गच दाखवून दिलात. आता तुम्ही स्वतःविषयी काही सांगा, कारण आता मी आपला दास होऊ इच्छित आहे. सिद्धाने त्या नामधारकाला प्रेमाने जवळ घेतले व तो सिद्ध म्हणाला, ज्या ज्या स्थानी माझे गुरु राहत होते तेथेच मी वास करतो. गुरुस्मरण हाच माझा आहार आहे. मग सिद्धाने नामधारकाला श्री gurucharitra granth दाखवला व म्हणाला, या ग्रंथामध्ये श्री गुरूंचे अगाध महात्म्य सांगितले आहे व या ग्रंथाचे मी नित्य पठण करत असतो. याच्या श्रवणाने भाविकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात व भाविकांना ज्ञान प्राप्ती होते. सर्व प्रकारचे ऐश्वर्य व सुख प्राप्त होते. या ग्रंथाचे भावभक्तीने सप्ताह पारायण केल्याने कार्यसिद्धी होते. निपुत्रिकाला पुत्र होतो. ग्रहपीडा, रोगपीडा, ब्रह्महत्यादी महापातके यांचे सुद्धा निवारण होते. बंधनातून मुक्ती मिळते. आयुष्य, आरोग्य व सद्बुद्धी लाभते. ते ऐकून नामधारक उत्साहित होऊन म्हणाला, हे मुने, तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटला आहे. श्री गुरुचरित्राचे श्रवण घडावे अशी माझी खूप इच्छा होती. ती इच्छा तुम्ही पूर्ण करा. त्याने नामधारकाला आपल्या समवेत भीमा अमरजा संगमावर नेले. ते दोघे एका अश्वत्थाखाली बसले. सिद्धयोगी नामधारकास म्हणाला, वत्सा, श्री गुरूंचे दास्य कसे करावे हे तुला माहीत नव्हते, म्हणूनच तुला चिंता व कष्ट भोगावे लागले. नामधारक म्हणाला, मला श्री गुरूंची ओळख पटवून द्या. सिद्धाला त्याची दया आली. तो म्हणाला, वत्सा, ज्याच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात. ते भोगताना गुरुला दूषणे देतात. त्यामुळे तू संशय टाकून दे, कारण श्री गुरु म्हणजे कृपेचा सागरच आहे. तो तुझी कधीच उपेक्षा करणार नाही. त्यांनी वरदहस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो. तू निसंदेह होऊन एकाग्रतेने गुरु भक्ती कर.
सर्व भावे श्री गुरुचरणांना शरण जा. नामधारकाने हात जोडले व म्हणाला, स्वामी, आपण खरंच धन्य आहात. आपण माझा संशय पूर्ण नष्ट केलात. आता श्री गुरूंचे चरित्र ऐकवा. सिद्ध म्हणाला, वत्सा, अंतःकरणात गुरूंविषयी जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा असल्याशिवाय कथा श्रवणाचा आनंद मिळत नाही. या ग्रंथाच्या श्रवणाने तुला चारी पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. या कलियुगामध्ये तिन्ही देव एकच मनुष्य रूपाने अवतार घेऊन आले व तेच श्री गुरु होत. आदिवस्तू ब्रह्म हा निर्गुण व निराकार आहे. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्याच्या तीन मूर्ती झाल्या, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मा रजोगुणाने सृष्टी निर्मिती करतो, विष्णू सत्वगुणाला अनुसरून तिचे पालन पोषण करतो, तर रुद्र तमोगुणामुळे संहाराचे कार्य करतो. ते तिघे कार्य व स्वरूपाने भिन्न वाटत असले तरी ते भिन्न नाहीत. सृष्टीचक्र अव्याहत चालविणे ही जी परमात्म्याची शाश्वत लीला आहे तिला ते साह्य करतात. हे तिन्ही देव कारण परत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरवतात. भक्तांच्या रक्षणासाठी भगवान विष्णूने दहा अवतार घेतले. ती कथा अशी आहे. एकादशी व्रत करणारा अमरीश ब्राह्मण सर्व काळ हरिचिंतन करायचा. त्याची व्रतनिष्ठा सर्वश्रुत होती. एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास त्याला आधी भोजन देऊन मगच आपण जेवायचे असे शास्त्र सांगते. एके दिवशी दुर्वासांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्याचे व्रत भंग करण्याच्या उद्देशाने ते द्वादशीला मुद्दामच त्याच्या घरी आले व त्या दिवशी द्वादशी तिथी घटका भरच होती. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्नग्रहण करणे क्रम प्राप्त होते. अमरीशाने दुर्वासांचे स्वागत केले. जेवणापूर्वी दुर्वास ऋषी स्नान, देवतार्जनादी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. अमरीशाने त्यांना आपली अडचण सांगून लवकर येण्याची विनंती केली. पण दुर्वास ऋषी लवकर आलेच नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्याने नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. दुर्वासांसाठी भोजन तयार करून तो त्यांची वाट पाहू लागला.
तेवढ्यात दुर्वास ऋषींचे आगमन झाले. अंबरीशाकडे रागाने पाहून दुर्वास ऋषी म्हणाले, अरे दुरात्मा, अतिथीला न घेता तू भोजन केलेस. या माझ्या अपमानाबद्दल तुला सर्व योनींत जन्म घ्यावे लागतील. ती शापवाणी ऐकून अमरीशाला रडू आले. आपल्या भक्ताची केविलवाणी अवस्था पाहून भगवान विष्णू तेथे प्रकट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, ऋषीवर्य, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलेला असला तरी त्याचे रक्षण करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. त्याचा शाप मी भोगीन. दुर्वास महाज्ञानी होते. पुढील काळात दुर्जनांना शासन करून भक्तांचा उद्धार करण्यासाठी भगवंताला अवतार घेणे सोयीचे व्हावे म्हणून हा शाप निमित्त होऊ शकतो हे लक्षात घेऊन ते म्हणाले, हे प्रभू, परोपकारासाठी शाप भोगताना तू विविध स्थानी व विविध योनीं असे एकूण दहा अवतार घे. त्यानंतर विष्णूने मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण व बुद्ध असे क्रमाने नऊ अवतार घेतले. पुढे कल्की नावाने दहावा अवतार होणार आहे. आता मी तुला दत्तावताराची कथा सांगतो, ती नीट ऐक. अध्याय तिसरा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. येणे परी सिद्ध मुनी सांगता झाला विस्तारोनी, संतोषोनी नाम करणी विनवी तसे मागुती. जय जयाजी सिद्ध मुनी तारक तू आम्हा लागोनी, संदेह होता माझे मनी आजी तुवा फेडिला. तुझे नि सर्वस्व लाधलो, आनंद जळी बुडालो, परम तत्व जोडलो आजी चेनी दातारा. ऐसे श्री गुरु महिमान मज निरूपिले त्वा ज्ञान, आनंदमय माझे मन तुझे नि धर्मे स्वामिया. कवने ठाई तुमचा वास, नित्य तुम्हा कोठे ग्रास, होईन तुझा आता दास म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या आलिंगोनी, आशीर्वचन देऊनी सांगे आपला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो चमत्कारू, पुससी जरी आम्हा आहारू गुरु स्मरण नित्य जाना. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान, सदा सेवितो याचे गुण म्हणून पुस्तक दाविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछिले मनांत, ते ते साध्य होय त्वरित गुरुचरित्र ऐकता. धनार्दी यासी अक्षय धन, पुत्र पौत्रादी गोधन, कथा ऐकता होय जान ज्ञान सिद्धी तात्काळ.
जे भक्तीने सप्तकेक पडती ऐकती भक्त लोक, कामी होय तात्कालिक निपुत्रिका पुत्र होती. ग्रह रोगादी पीडन न होती व्याधी कधी जाण, जरी मनुष्यास असेल बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी ऐकता होय भरवसी, ब्रह्महत्या पापी नाशी एक चित्ते ऐकता. इतुके ऐकोनी त्या अवसरी नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्ध मुनी. साक्षात्कारी गुरुमूर्ती भेटलासी तू जगत ज्योती, होती वासना माझे चित्ती गुरुचरित्र ऐकावे. एखादा तृषेने पीडित जात असता मार्गस्थ, त्या आणूनी देती अमृत तयापरी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारोनी, अंधकार असता रजनी सूर्योदया परी करी. इतुकी या अवसरी सिद्ध योगी अभय करी, धरोनिया सव्य करी घेऊन गेला स्वस्थाना. असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वत्थी, बैसोनी सांगे ज्ञानज्योती ऐक शिष्या नामधारका. नेंती सोय गुरु दास्यका याची कारणे उपबाधका, होती तुझ अनेका चिंता क्लेश घडती तुझ. ओळखाया गुरुमूर्तीसी आपुला आचार परियेसी, दृढ भक्ती धरोनी मानसी ओळखीजे मग श्री गुरु. ऐकोनी सिद्धाचे वचन संतोषे नामधारक सगुण, क्षण क्षणा करी नमन करुणा वचने करोनिया. तापत्रयाग्नीत पोळलो मी संसार सागरी बुडालो, क्रोधादी जलचरी वेष्टिलो अज्ञान जाळे वेष्टुनिया. ज्ञान नौकी बसवुनी कृपेचा वायू पालानुनी, देहा तारक करुनी तारावी माती स्वामिया. ऐशिया करुणा वचनी विनवितसे नामकरणी, मस्तक सिद्धाचे या चरणी ठेविता झाला पुनः पुनः. तव बोलिला सिद्धमुनी न धरी चिंता अंतकरणी, उठवी तसे आश्वासोनी सांकडे फेडीन तुझे आता. ज्यांसी नाही दृढ भक्ती सदा दैन्ये कष्टती, श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनी. संशय धरुणी मानसी श्री गुरु काय देईल म्हणसी, तेने गुन्हे हा भोग भोगिसी नाना कष्टे व्याकुळित.
सांडोनी संशय निर्धार, गुरुमूर्ती देईल अपार. ऐसा देव कृपा सागर, तुझ नुपेक्षी सर्वथा. गुरुमूर्ती कृपा सिंधू, प्रख्यात असे वेदाबोधू. तुझे अंतकरणी वेधू असे तया चरणावरी. तो दातार अखिल मही, जैसा मेघाचा गुण पाही. पर्जन्य पडतो सर्वाठाई, कृपा सिंधू ऐसा असे. त्यातची पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर. सकल भूमी उदक स्थिर, उन्नती उदक नाही जाण. दृढ भक्ती जाना सखोल भूमी, दांभिक ओळखा उन्नत तुम्ही. याचिया कारणे मनोकर्मी, निश्चयावे श्री गुरुसी. म्हणून श्री गुरु उपमा, ऐसा कवन असे महिमा. प्रपंच होय परब्रह्मा, हस्त मस्तकी ठेवूनिया. कल्पतरूची द्यावी उपमा, कल्पिले लाभे त्याचा महिमा. न कल्पिता पूर्वी कामा, कामधेनू श्री गुरु. ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती, ख्याती असे श्रुती स्मृती. संदेह सोडून एक चित्ती, ध्याय पदांबु श्री गुरुचे. इतके परिसोनी नामधारक, नमन करुनी शनेक. कर संपुट जोडून ऐक, विनवित असे सिद्धासी. श्री गुरु सिद्ध योगेश्वरा, कामधेनु कृपा सागरा. विनवित असे अवधारा, सेवक तुमचा स्वामी या. स्वामींनी निरोपिले सकळ, झाले माझे मन निर्मळ. वेद लागला असे केवळ, चरित्र श्री गुरूंचे ऐकावया. गुरुत्रय मूर्ती ऐको कानी, का अवतरले मनुष्ययोनी. सर्व सांगावे विस्तारोनी, म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र, बारे शिष्या तू पूर्णचंद्र. माझा बोध समुद्र, कैसा तुवा उत्साह विला. तुते महासुख लाधले, गुरुदास्यत्व फळले. परब्रह्म अनुभवले, आजी चेनी तुझा आता. हिंडता आलो सकळ क्षिती, कवना नव्हे ऐशी मती. गुरुचरित्र न पुसती, तू ते देखिले आजी आम्ही. जासी इह परत्रिंची चाड, त्यासी ही कथा असे गोड. त्रिकरणे करू निया दृढ, एक चित्ते ऐकीजे. तू भक्त केवळ श्री गुरुचा, म्हणून भक्ती झाली उंचा. निश्चयो मानी माझी वाचा, लाधसी चारी पुरुषार्थ. धनधान्यादी संपत्ती, पुत्र पौत्र श्रुती स्मृती. इह सौख्य आयुष्यगती, अंतिगती असे जाना. गुरुचरित्र कामधेनू, वेदशास्त्र संमत जाणू. अवतरला त्रयमूर्ती आपनू, धरोनी नरवेश कलियुगी. कार्या कारण अवतार, होऊनी येते हरिहर. उतरावया भूमिभार, भक्तजनाते तारावया.
ऐकोनी सिद्धाचे वचना प्रश्न करी शिष्य राना. त्रैमूर्ती अवतार किंकारणा देह धरोनी मानुषी. विस्तारोनी ते आम्हासी सांगा स्वामी कृपेसी. म्हणून लागला चरणासी करुणा वचने करोनिया. सिद्ध म्हणे नामधारका त्रैमूर्ती तीन गुण एका. आदी वस्तू आपण एका प्रपंच वस्तू तीन जाण. ब्रह्मयाचा रजोगुण सत्वगुण विष्णू जाण. तमो गुण उमा रमन मूर्ती एकची अवधारा. ब्रह्मा सृष्टी रचनेसी पोषक विष्णू परियेसी रुद्र मूर्ती प्रळयासी. त्रैमूर्तीचे तीन गुण एका वेगळे एक न होती कार्या कारण अवतार होती. भूमीचा भार फेडिती प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ अमरीश मनीजे द्विज एकादशी व्रताची या काज विष्णूसी अवतार करविले. अवतार व्हावया कारण सांगेन तुझ विस्तारून मन करोनी सावधान एक चित्ते परियेसा. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत निश्चय करी दृढचित्त हरिचिंतन सर्व काळ. असो त्याची या व्रतासी भंग करावया आला ऋषी अतिथी होऊनी हटेन्सी पावला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कारणिक अमरीशास पडला थाक केवी घडे म्हणोनिया. ऋषी आले देखोनी अमरीशाने अभिवंदोनी अर्घपाद्य देऊनी पूजा केली उपचारे. विनवी तसे ऋषीश्वरासी शीघ्र जावे स्नानासी साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करीती विधींसी विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणोनी पारणे केले तीर्थ घेऊनी नाना प्रकार पक्वानी पाक केला ऋषी ते. तव आले दुर्वास देखा पाहोनी अमरीशाच्या मुखा मने भोजन केलेसी का अतिथी विन दुरात्मया. शाप देता ऋषीश्वर राजे स्मरला शांगधर करावया भक्ताचा कैवार टाकून आला वैकुंठा. भक्तवत्सल नारायण शरणागताचे रक्षण विरुद्ध बोलती पुराणे जाण धावी धेनू वत्सासी जैसी. शापिले ऋषीने द्विजासी जन्मावेगा अखिल योनीसी तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळी उभा ठेला. तिथा नवे ऋषीचे वचन द्विजे धरिले श्री विष्णूचे चरण भक्तवत्सल ब्रीद जाण तया महाविष्णूचे.
विष्णू म्हणे दुर्वासासी, तुवा शापिली अमरीशासी, राखीन आपुल्या दासासी, शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषीश्वर, केवळ ईश्वर अवतार, फेडावयास भूमिभार, कारण असे पुढे म्हणत असे. जाणोनी ज्ञानी शिरोमणी, म्हणे तप करिता युगेक्षोनी, भेटी नवे हरिचरणी, भूमीवरी दुर्लभ. शाप संबंधे अवतरोनी, येईल लक्ष्मी घेऊनी, तारावया लागोनी, भक्त जना समजता. परोपकार संबंधेसी, शाप द्यावा विष्णूसी, भूमी भार फेडावयासी, कारण असे म्हणोनिया. ऐसे विचारोनी मानसी, दुर्वास म्हणे विष्णूसी, अवतरोनी भूमीसी, नाना स्थानी जन्मावे. प्रसिद्ध होसी वेळ दहा, उपर अवतार पूर्ण पहा, सहज तू विश्वात्मा महा, स्थूळ सूक्ष्मी वससी तू. ऐसा कार्या कारणी शाप, अंगीकारी जगाचा बाप, दुष्टांवरी असे कोप, सृष्टी प्रतिपाळ करावया. ऐसे दहा अवतार झाले. असे तुवा करणी ऐकिले, महाभागवती विस्तारिले, अनंतरूपी नारायण. कार्यकारण अवतार होती, क्वचित प्रकट क्वचित गुप्ती, ते ब्रह्मज्ञानी जाणती, मूढमती काय जाणे. आनिक सांगेन तुझ, विनोद झालासे सहज, अनसुया अत्री ऋषीची बाज, पतिव्रता शिरोमणी. तिचे गृही जन्म जाहले, त्रयमूर्ती अवतरले, कपट वेश धरुनी आले, पुत्र जाहले तियेचे. नामधारक पुसे सिद्धासी, विनोद कथा निरोपिलीसी, देव अतिप्रकट वेशी, पुत्र जाहले कवने परी. अत्री ऋषी पूर्वी कवन, कवनापासून उत्पन्न, मूळ पुरुष होता कवन, विस्तारुनी मज सांगावे. मने सरस्वती गंगाधर, पुढील कथेचा विस्तार, ऐकता होय मनोहर, सकलाभीष्टे साधती. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अमरीश व्रत निरूपणम नाम तृतीयो अध्यायः. ओवी संख्या त्र्याऐंशी. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.